आज काय विशेष या बातमीपत्रामध्ये आपण सुरुवातीला पाहणार आहोत लक्षवेधी ठरणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या. पहिली लक्षवेधी बातमी आहे ती म्हणजे राहुल गांधी यांच्या संदर्भातली. राहुल गांधी आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची ते दुपारी सव्वा दोन वाजता भेट घेणार आहेत. यावेळी सूर्यवंशी कुटुंबियांचं राहुल गांधी सांत्वन करणार आहेत. आंबेडकरी चळवळीचे परभणीचे नेते विजय वाकोडे यांचं हृदयविकारानं निधन झालं होतं. दुपारी तीन वाजता वाकोडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट राहुल गांधी घेणार आहेत. दुसरी लक्षवेधी ठरणारी बातमी आहे ती म्हणजे धनंजय मुंडे यांची. मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे माध्यमांशी आज बोलणार आहेत. दुपारी तीन वाजता ते पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, खंडणी प्रकरण यामध्ये धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांचं नाव सातत्यानं पुढे येत आहे. तेव्हा संपूर्ण अधिवेशनात सुद्धा हा विषय गाजलेला, त्यामुळे आज या संपूर्ण प्रकरणावर मुंडे बोलणार का याकडे राज्याचं लक्ष असेल. तिसरी महत्त्वाची लक्ष वेधून घेणारी बातमी ती म्हणजे सव्वीस जानेवारीच्या संचलनासंदर्भातली. प्रजासत्ताक दिनाच्या पथसंचलनामध्ये maharashtra च्या चित्ररथाला राजपथावर तूर्तास तरी स्थान मिळालेलं नाहीये. कर्तव्य पथावरील प्रतिष्ठेच्या संचलनासाठी यंदा पंधरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे चित्ररथ निवडण्यात आलेत. राजधानी दिल्लीच्या चित्ररथाला सुद्धा परवानगी नाकारण्यात आल्याचं कळतंय. तेव्हा या तीन महत्त्वाच्या लक्षवेधी बातम्या आज ठरणार आहेत आणि झी चोवीस तास या बातम्यांकडे लक्ष असणार आहे.